ला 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 ला. आईला केस लय मोठे झाले. आता कोणाचा फोन आला? पाहुणे, बोला ना पाहुणे का हो? हा, काय नाही, काय आरामात चालू आहे आता. हा का? कधी हो? हा हा हा, बरं बरं, येतो ना मग. मग नाही नाही, काही नाही, आता कामं नाही सध्या काही. बरं बरं, येऊन जात चला मी. हा हा. नानाला काय झालं आता अचानक? बरं झालं, जाऊनच येऊ. आईला नानाला काय झालं? गाडी पंक्चर झाली तिकडं, पायी पायी चालू आहे. मरू दे आता. पाहुण्याचं काय चालू आहे? राम राम हो पाहुणे. राम राम.
राम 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 राम.
काय चालू आहे?
काय नाही, काय चारा पाणी चाललाय.
हा का?
हा हा, झालंय आता.
झालं का पाणी बिणी पाच झालं?
तिकडे माहिती ना आता सावलीला.
बरं बरं. सावलीला माहित आहे का?
हा, तिकडे पावा आता, हे जनावर पावा का नानाला पावा, आज झालं आता.
आईला काय बा,
या.
नाना कुठे आहे?
नाना आहे ना तिला झोपेल.
सोडून लागू का पाहुणे तुम्हाला?
नाही नाही, काय नाही, राहू दे.
हा हा हा.
ये त्या ऊन आलो होतं ना, मग ते चांग मांडली.
नाही नाही, सोडून लागतो ना मी. हा, काय नाही, आपलं काय जनावर आहे, सोडून लागतो मी.
नाही ना.
हा.
आयला पाहुणे आले, दिलं काम लावून मी.
हा, झालं काय बी बांधून आता?
हा, झालं, आता झालं.
वासरी भारी होई.
हा, मग कालच आणले हो.
हा का?
खा ना बदाम, खा ना.
अच्छा, आता बदाम नाही झाला, नानाला भेटून घेऊ. अच्छा, लय पडा तेव्हा बदाम.
मग आता म्हणजे अहो लय सुपर लागते खायला.
हा ना, नानाला बदामच घ्यावा का ना खायला?
हा मग.
हे?
नाही हो, नानाने पर अन्न पाणी सोडून दिलं आता. काय सांगावं तुम्हाला आता.
अच्छा, अरे.
अरे कोण कोणाचं पाहणार आहे आता, सांगा बरं.
बरं चला चला चला, नानाला भेटून घेऊ.
हे जनावर पाहायचं का हे पाहायचं? हा चला.
हा,
मग बाकी बरं आहे ना?
मग एकदम व्यवस्थित.
बाबा बाबा, बरंच वाटेना, लक्ष देते नाही मला आजकाल कोणी कोणाच नाही बाबा.
नाना हो, हो नाना, का हो बरं वाटाना काय?
हो, बरंच वाटेना.
कळालं, बरं वाटाना म्हणून आलो भेटायला.
राम राम.
राम राम. का हो, कुठं झालो?
ये आताच आलो बारी देऊन.
हा का? पाणी लावले का हा हा.
गहू टाकला. हा.
ये नानाचं म्हणलं काय काय नाही. हो रा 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 नाना, राजा राजा, बसा बसा. काय नाही.
कसं येणं झालं?
काय नाही, फोन आलता, नानाची तब्येत बरी नाही म्हणे, येऊ जाऊन बा असं.
बरंच वाटेना.
पाहुणे काय ऊस लावेल काय?
हा, नाही आपण गहू करेल आहे.
हा हा.
भाजी बिजी टाकील आता.
नाही, ऊस खात आले म्हणून म्हणलं.
ते येता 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 म्हटलं तोडावं एक ठिकाण तोडला, आलो खात खात.
हा.
बरं, तुम्ही कधी आले मग?
इतक्यातच आलो, फोन आलता पाहुण्याचा, म्हणे बरं नाही असं, आलो भेटायला.
हां हां
मग मग दवाखाना काही नानाला?
हां हां.
अहो भरपूर केला आता दवाखाना.
हा हा. नानांनी काय टेन्शन घेतलं का?
तर बा आता सगळं मावच आहे बा. आता नाना तर घरी असलं राहायचे का बा चारा पाणी, तर नाना जवळजवळ हप्त्यापासून आजारी आहे.
हा हा. जेवण वगैरे करता ना व्यवस्थित?
चारा पाणी आज अन्न पाणी सोडून दिलं, म्हटलं ते गोड बदाम तरी खातील.
अरे आईला. नाना काय टेन्शन घेतलं का हो?
हो, तसं नाही काही, हे 2 दिवसापासून.
मग मला वाटलं नातीचं लग्नाचं टेन्शन घेतलं काय. टेन्शन बिन्शन काय घेऊ नका आता. हा, जीवा का बाजार असं.
अहो त्यांना डायबिटीज ते सगळंच आता एकत्रच निघालं, आता काय करावा ते हातात चाला ना हो.
नाही आता काय वय झालं त्यांचं आलं.
हो, काय पाहते नाही. घरच्यांच्यापेक्षा पारखे बरे, ते तरी बघायला येते.
तसं नाही नाना, चालूच राहतं.
घरचे काय बघते नाही.
आता कसं माहिती का, म्हातारा माणूस झालं म्हणल्यावर दुखणे बाणे चालूच राहणार. हम्म.
बसा, मी तवर याचा पान दाखवतो.
बर.
कवर पलंगावर झोपायचं, त्याच्यापेक्षा मरून गेलेलं बरं.
नाना असं नका बोलू. पाहुण्याला गरज आहे अजून तुमची. हा, असं बोलून चालेल का बरं? तब्येती काय पाहायचं थोडस. हा, मोठा भाऊ कुठे गेला?
काय माहीत गेलं त्याची आई घालायला कुठं.
तो काय लक्ष देत नाही ऐकलं असं.
अहो, नुसतं त्यांचंच बघते.
मग आता काय त्याचं लग्न झालं, बायका पोर त्याच्या मांग, कवर तो पाहणार आता.
बाबो.
हं?
आता काय करा तुम्हीच सांगा बरं आता. नाही तर मग आहे ना घेऊन तरी जा तुमच्या महिना 2 महिने, पहा तुमच्याहून काय होत असेल तर.
नाही ना, आता नानाला नेऊन काय करू? आता आमचे काम चालू होतील, कांदे लागवण.
अहो पण आता दवाखाने केले, सगळे केले, ते भाकर सुद्धा खाते नाही, काही नाही.
नाही ना, कांदे लागवण होईल चालू असं.
कुठं कुठं टेन्शन घेणार आहे सांगा बरं.
परत मग नानाला नेलं तर मग नाना पै कोण राहणार नाही ना. इथं कसं आहे आता, ते मोठ्याची राहते ती बरोबर करीती सगळं नानाचं.
तुमच्या वहिनीला फक्त चारा पाणी करायचं होतं, तेवढं नाही करावं, लगेच निघून गेली. बापाला बोलून घेतलं, लगेच निघून गेली.
आता
तर कोण कोणाचं टेन्शन घ्यावं ना सांगा बरं.
टेन्शन ना घेऊ आता, नाना का पगारच, नानाला दवाखाना करा व्यवस्थित.
अहो, काहीच नाही बघती हे, विचारून सुद्धा नाही पाहती.
ना हो पाहुणे.
अहो मग आता काय करणार आहे आता? दवाखाना केला, तुम्ही सांगा आता. ते माझ लागेल, तुम्ही असते ना तुम्हाला कळलं असतं हो पाहुणे.
नाही हो, काही केलं तर वडील आहे आपले, थोडस व्यवस्थित राहावा. हा, सांभाळावा त्यांना, दवाखाना करावा.
अहो पण आता मी कोण कोणाचं टेन्शन घेणार सांगा बरं मला. या बा आता सकाळी उठलो नाही तर 7 वाजताच लाईट होती, गेलो बारे दिले, तेवढ्यात समजलं तुम्ही आले, मग आलो इकडं.
हा आईला.
अहो, किती नाही केलं यांच्यासाठी. हं.
थोडं लक्ष द्या पाहुणे, बाप आहे आपलावाला. हा?
आता काय करणार आता?
आता कसं म्हातारं माणूस झालं, सांभाळायचं हाय तवर. हा, माणूस राहत तवर नाही कळत, गेल्यावर समजत.
अहो पण मग आता ते दवाखाने केले, आता काय करावं काय काय आता ते म्हणते मला बाहेरचं बाहेरचं, आता बाहेरचं सांगा बरं इडं कोणी आता मोजके घर आहे इडं.
हा ना, बाहेरचं नाना तुम्हाला काय वाटत आहे नेमकं? आता बाहेरचं कोण काय करणार? आता महिना झाला तेव्हा पुरीला पाहुणे आलते, ते काय जमलं नाही.
हो.
हा, त्याच्यातही तुम्ही त्यांना शिव्या दिल्या. हा, ते थोडे असं का मग का हा त्यांना शिव्या दिल्या मग ते तुम्हाला बाहेरचं काय करणार आहे का?
हो, मग बाहेरचंच असेल ते काय सांगून करणार आहे का पाहुणे?
नाही ना.
काय उठायचं का नाना? हा हा, उठा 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 उठा. हा, व्यवस्थित बसा.
पहिल्यांदा किती मादर चोदी. हा, तुम्ही हात लावला उठवला, पण तुम्ही हात नाही लावला.
जाऊ द्या नाना, आता काय करणार,
अहो
या बा
चालत राहत.
यांच्यासारखं.
आता ना बा हप्त्यापासून ते चालू आहे.
हा हा.
सांगा आता जनावर पाहू का ते गहू पाहू का काय काय पाहू मी, सांगा बरं.
बाबा.
हप्त्यापासून उठवाय चालू आहे, इकून थाट आणलं का खातच नाही.
नाना का हो जेवण नाही करते?
सांगा.
अहो जाईल ते करेल ना पाहुणे. हा.
मग थोडासा भात देत जायचं त्यांना, पोळी चावत नसेल आता, वय झालं.
अहो भात बी सगळं देतो, मसाली भात आवडतं म्हणून त्याच्यामध्ये घुगुऱ्या बिगुऱ्या सगळं राहतं, ते ते खाती ती.
हा
सांगा आता काय करावं, मासलं डायरेक्ट डोकं बंद पडला. कोण कोणाचं टेन्शन घ्यावा.
नाना का हो काय येड्यात काढता तुम्ही? हा, थोडं तुम्ही घ्या ना समजून. माणसं मान कामं राहते. आता तुम्ही राहिली एक ठिकाणी लागले, पण मग यांना काला त्रास देत्या?
तर तिच्या यायची गाण तिचे फक्त चारा पाणी करायचा होता, मग सांगितलं मी तुम्हाला.
हा हा,
निघून जायले हप्त्यापासून अजून येईल नाही. हप्त्यापासून या म्हाताऱ्याचा ताण काढू का कोण कोणाचा ताण काढू सांगा बरं मी.
कुठं कुठं पाहणार नाना हे पण? हा?
अहो सगळे ज्याचे तसेच पाहते हो पाहुणे.
मग आता तर आता काय जाऊ द्या आता. नका पिवळं दिसतंय का?
हा.
नाही नाही नाना, तुम्हाला काविळाचे बरं का बहुतेक.
हा ना.
कावीळ काढून या तुम्ही आपल्या इकडे करंजीला कावीळ काढी द्या, औषध द्या ते. कावीळ काढून या.
हो.
जेवण जात नाही ना?
हा.
हा, मग कावीळच झाली तुम्हाला बरं का. हातपाय दुखत आहे का?
असं नको थंडी ताप येतो.
हातपाय दुखत आहे ना?
हा.
हा, मग काय वेळच झाली तुम्हाला.
हा बाबा.
हा बरं का नाना, सांगितलं ते करा. काय वेळ आहे तुम्हाला, काय वेळ काढून या. हा बरं का भाऊ, घेऊन जा यांना उद्या. हा, आता जेवण केलं असेल, उद्या सकाळी सकाळी जावं लवकर, जाऊन यावा.
तेच करतो आता. बघू आता काय होईल ते होईल.
चालता येत नाही का आता?
हा.
एक एकच स्थान आहे बा.
म्हणून म्हटलं तिच्यापेक्षा मरून गेलेलं बरं बाबा.
नाही हो नाना, असं नका बोलू.
मी हातपायच नाही थांबते.
होतील होतील, होईल सगळं क्लिअर होईल, काय होणार नाही. थोडं टेन्शन घ्या ना, कमी करा. जेव्हा का लक्ष द्या. नातीचं लग्न पाहिजे अजून. हा, ते एकाला तर काय काळजीच नाही पुरीची, हिंद तो नुसता.
त्यांचंच पाहते ती काय.
मग म्हातारी होती तेव्हा म्हातारी सांभाळायची तुम्हाला, आता कोण सांभाळणार आहे? तुम्ही लक्ष द्या आमच्या जरासं. यांच्या काय मागा लागायच्या? हे ते यांच्या बायका पोरं पाहतील का तुम्हाला पाहतील? हा, तुम्हाला वाटत माझे पोरं, माझे पोरं कोणी कामं नाही येत, उलट तुमच्या मरायची वाट पाहत असतील.
बरोबर आहे बाबा.
नाना, तुम्ही नका ताण देऊ, घ्या लवकर उरकून आता.
तुझ्या यायचा दाना जातो का तू इडून? यांची तू पण माझी मरायची वाट पाहू राहिला हा?
आईला ये म्हातारा.
जाय निघ इडून.
ए म्हातारड्या झोपना.
बाबा,
त्याला काय काय करावा.
सगळे मरायची वाट पाहू राहिले, माझे स्वतःचे पोर असे करायला लागले. ए बाबा, लोकांकडून काय अपेक्षा ठेवायची, तिच्यापेक्षा मरून गेलेलं बरं आहे. इच्छा भोकात बाईंची. ए बाबा.